Mangalmurti Morya. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. सोन्याच्या पावलांनी येऊन समृद्धी, ऐश्वर, वैभव प्रदान करणाऱ्या गौरीचे आवाहन पूजन केले जाते. आज 10 सप्टेंबर, आज गौरीचे आगमन होणार आहे आणि उद्या 10 सप्टेंबर वार आहे बुधवार. या दिवशी ज्येष्ठ गौरीला नैवेद्य पूजन केले जाते. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. 16 प्रकारच्या भाज्या दाखवल्या जातात, बनवल्या जातात आणि या दिवशी दुर्गा अष्टमी सुद्धा आलेली आहे. गौरी आवाहन पूजन विसर्जनाची परंपरा, व्रताची महात्म्य महत्त्व भरपूर आहे. श्री गणेश उत्सवात 1.5 दिवसाच्या गणपतीचे साश्रुनयनांनी विसर्जन झाल्यानंतर ज्या घरामध्ये गौरी गणपती असतात त्या घरात गौरीच्या आगमनाची लगबग सुरू होते. आपल्याकडे गौरी आवाहन पूजन आणि गौरीसह गणपती बाप्पा विसर्जनाची मोठी परंपरा आहे. प्रत्येक घरात आपापल्या चालीरीती, कुळाचार, कुळधर्म याचे पालनसुद्धा केले जाते. गौरी आवाहन पूजन व विसर्जन केले जाते. भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षामध्ये अनुराधा नक्षत्रावर आपापल्या कुळाचाराप्रमाणे आवाहन करून महालक्ष्मी गौरीची प्रतिमा व प्रतीके बसवत असतात. ज्येष्ठ नक्षत्रावर महालक्ष्मीची पूजा करत असतात व महानैवेद्य दाखवत असतात. तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर महालक्ष्मीचे विसर्जन केले जाते. गौरीला महालक्ष्मी म्हटले जाते. तिची ज्येष्ठ नक्षत्रावर पूजा केली जाते. तिला ज्येष्ठ गौरी असं सुद्धा म्हटलं जाते. आपल्याकडील संस्कृती परंपरेत गौरी हे शिवांच्या शक्तीचे आणि गणेशाच्या आईचे पार्वती माताचे रूप म्हटले गेलेले आहेत. अग्निपुराणामध्ये गौरी मूर्तीचे सामूहिक पूजन केले जाते. महालक्ष्मीचा सण हा कुळाचार म्हणून अनेक ठिकाणी साजरा केला जातो. शेती हा प्रमुख व्यवसाय असणाऱ्या घरातून मात्र स्त्रिया धान्याची रास मांडून पूजा करत असतात. गौरी गणपतीच्या पूजेबरोबरच घरामध्ये काही उपायसुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अत्यंत प्रभावी असा एक उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे. असं एक नारळ आपल्याला अशा ठिकाणी अर्पण करायचं आहे. हे नारळ अर्पण केल्याने पती पत्नीमधील वाद कमी होतात, कुटुंबातील नातेसंबंध बिघडलेले आहेत ते सुद्धा व्यवस्थित होतात. आपल्या घरातील कितीही दारिद्र्य असेल ती कमी होऊन आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यशप्राप्ती मिळत असते व घरामध्ये दारिद्र्य गरिबी संपून घरामध्ये लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करत असते. आपल्या कुटुंबातील प्रत्येक ज्येष्ठ व्यक्तीची प्रगती जी आहे ती भरभरून होत असते.
असा अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. ओम गण गणपते नमः किंवा श्री महालक्ष्मी देवे नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, आज, उद्या आणि परवा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवसामध्ये 3 दिवस गौरीचे पूजन केले जाते, नैवेद्य अर्पण केला जातो आणि विसर्जनसुद्धा तिसऱ्या दिवशी केले जाते. तर पहा, उद्या बुधवार आल्याने हा जो दिवस आहे हा अत्यंत शुभ मानला जातो, कारण हा दिवस आपल्या गणपती बाप्पांना समर्पित असतो व त्याच दिवशी दुर्गाअष्टमी आल्याने याचं जे महत्त्व आहे ते अधिकच वाढलं गेलेलं आहे. म्हणून या दिवशी अत्यंत शुभ योग जो आहे तो जुळून आलेला आहे, अतिशय दुर्मिळ योग जुळून आलेला आहे. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपण काही उपाय करत असतो, त्याचं शीघ्र फळ आपल्याला प्राप्त होत असते. तर पहा, हा उपाय करण्यासाठी आपल्याला दिवसभरामध्ये कोणत्याही वेळेमध्ये सकाळ किंवा संध्याकाळ या वेळेमध्ये आपण हा उपाय करू शकता. हा अत्यंत प्रभावी उपाय म्हटला जातो. हा उपाय केल्याने आपल्या प्रत्येक अडचणी, संकट, दारिद्र्य नष्ट होते. घरामध्ये नातेसंबंध जास्तीत जास्त तुटलेले आहे, पती पत्नीमध्ये जास्तीत जास्त वाद होत आहेत, घरामध्ये मुलगा जो आहे तो शांत राहत नाही, तापट स्वभावाचा आहे किंवा छोट्या गोष्टीवरून नवरा बायकोमध्ये सतत वाद होत आहेत. याचा परिणाम जो आहे सर्व घरातील कुटुंबियांना होत असेल. त्यामुळे आपल्याला हा खास उपाय करायचा आहे, ज्यामुळे मुलाला याचा त्रास होणार नाही आणि घरातील जो पती पत्नीमध्ये गोडवा आहे हा नेहमी टिकून राहील. पती पत्नीमध्ये नातेसंबंध व्यवस्थित होण्यासाठी असा हा नारळाचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. तर पहा, आपल्याला या दिवशी एक नारळ विकत घेऊन यायचा आहे. असं नारळ तुम्हाला विकत घेऊन यायचं आहे ज्यामध्ये पाणी आहे, असं नारळ तुम्हाला विकत घेऊन यायचं आहे. त्यानंतर आपल्याला पती आणि पत्नीला दोघाला सोबत जायचं आहे. शिवमंदिरात आपल्याला हे नारळ घेऊन जायचं आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम ताटामध्ये तुपाचा दिवा घ्यायचा आहे, पांढऱ्या रंगाची फुले घ्यायचे आहे, गुलाबाचे लाल फुले घ्यायचे आहेत. त्यानंतर जास्वंदाची फुले, दुर्वा घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर एक कलश आपल्याला इथे भरून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हे दोन्ही वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला शिवमंदिरात घेऊन जायचं आहे. जर तुमच्याकडे बेलपत्र असेल तर बेलपत्राची 5 बेलपत्राची पाने तुम्ही इथे घेऊ शकता. 5 बेलपत्र तुम्हाला इथे घ्यायचे आहे. आणि त्यानंतर अगरबत्ती धूप घ्यायचा आहे, काळे तीळ आपल्याला चिमूटभर घ्यायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्या ज्या वस्तू आहे ह्या घेऊन शिवमंदिरात जायचं आहे. सर्वात प्रथम आपल्याला उत्तरेकडे तोंड करून उभे राहायचे आहे पती आणि पत्नीने. प्रथम आपल्याला शिवपिंडीवर जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर शिवपिंडीची व्यवस्थित विधिपूर्वक पूजा, अगरबत्ती धूप दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला ही पूजा करायची आहे.
आपल्याला पार्वती माताची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि त्यानंतर शिवपिंडीजवळ आपल्याला हे जे नारळ आहे या नारळाला आपल्याला एक कलावा धागा बांधायचा आहे, 11 रुपये ठेवायचे आहेत आणि त्यानंतर हे जे नारळ आहे नवरा आणि बायकोने दोन्ही सोबत हातामध्ये हा नारळ आपल्याला घ्यायचा आहे आणि शिवपिंडीखाली हा अर्पण करायचा आहे. चुकूनही शिवपिंडीवर अर्पण करू नये, कारण शिवलिंगाला नारळ हे अर्पण केले जात नाही. म्हणून तुम्ही पार्वतीला खाली नारळ अर्पण करावे, ज्यामुळे शिव व पार्वतीचा आशीर्वाद प्राप्त होतो. आणि